जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय समाजाचे आदरणीय श्री राजेंद्रभाऊ चौधरी, समाधान चौधरी, दीपक ठोकळे, रवींद्र सोनवणे आणि सर्व सन्माननीय आपण सर्व एकत्र आला आहात. आज समाजाने मला सांगायचं एकच वाटतं की प्रत्येक समाजामध्ये काही काही वितरित असतंच, काही काही कारणामुळे समाजामध्ये दुखडी होत असते. परंतु सर्वात आनंदाची गोष्ट आहे की आज तुम्ही काही मनोमनी जरी असलं, आपण स जयंतीनिमित्त आपण सर्व तेली बांधव, चौधरी बांधव आज सर्व एकत्र यावे आणि सर्वांनी आज समाजाची प्रगती करावी या उद्देशाने. त्याचप्रमाणे आज आपले जे संताची महाराष्ट्र संताची भूमी आहे, संताचे आचार विचार संस्कार आपल्या सर्वावरच आहे आणि राहायला पाहिजे. आज आपण पाहतो की आज बरेचसे गोष्टी आपल्या निदर्शनास आल्या आहे. या कलियुगामध्ये आपण पाहतो की आज इथे मनुष्य होता, तेथे गेला तर तो आज आपल्याबरोबर होता, आज तो नाही आहे. तर अशा गोष्टी घडत असतात, दिवसेंदिवस असे प्रकार जास्त होत असतात. शेवटून मनुष्य आपले विचार मागे टाकत असतो, आपले केलेले कर्म मागे टाकत असतो. परंतु आज मनात जे द्वेष भावना असते, आज आपण या पुण्यनिमित्त आपल्या मनात काही कलह असतील, द्वेष असतील, आपण सर्व बांधवांनी ते काढावे हीच नम्र विनंती. आणि आज स्पर्धा आहे, स्पर्धेमध्ये तुम्ही उतरा, स्पर्धेमध्ये एकमेकांच्या विरोधात राहा, परंतु प्रगतीमध्ये अडथळा आणू नका, एवढेच तुम्हाला नम्र विनंती आहे. मी माझ्या समाजावरूनच मी अभ्यास केला आहे. आपल्या समाजाची दुखडी आपल्याला मागे टाकत असते, प्रगती खुंटत असते. तर हे दुखडी बाजूला सारून आपण समाजाचे जेव्हा का काम असतात, कार्य असतात, तेव्हा सर्वांनी मनाने दिलाने आणि एकत्र यावे आणि प्रगती करावी, हीच पुण्यनिमित्त एक सांगावंसं वाटतं. माझे दोन शब्द संपवून मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. तसेच सर्व समाज बांधवांना जयंतीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. संत महंतांचे जे कार्य असते ते कुठल्याही एका विशिष्ट समाजासाठी नसते. संत जे मार्गदर्शन करत असतात ते संपूर्ण समाजासाठी असतात आणि त्यामध्ये अठरा पगड जाती असो किंवा विशिष्ट जे जे समाज येतात ते ते समाज असो, त्यांचं जे मार्गदर्शन असते ते प्रत्येक समाजासाठी प्रेरणादायी अशा प्रकारचं असते. मी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती करणार आहे की संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या गुणांनी आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये समाजाची उन्नती आणि प्रगती कशा पद्धतीने होईल या अनुषंगाने प्रयत्न करूया. संत जगनाडे महाराज यांच्या आत्मसा विचार आत्मसात करून जर पुढे चालत राहूया. अशा प्रकारची जयंतीच्या निमित्तानं सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती करतो.
श्री संत तेली समाजाचे आद्य शिरोमणी श्री संत जगनाडे महाराज यांची आज जयंती. संत वाङ्मयामध्ये सर्वश्रेष्ठ म्हणून जे तुकाराम महाराजांनी काम केलं, त्यांनी ज्या अनेक हजारो वर्षापूर्वी लिहिलेल्या ज्या अभंग आहे ते आजही तंतोतंत समाजाला लागू होतात. अशा ज्या गा समाजाच्या ज्या अभंग आहेत ते अभंग एक वेळ अशी होती की ते इन काही समाजकंटकांनी ते इंद्रायणी नदीमध्ये बुडवून टाकल्या होत्या. परंतु संत तुकाराम महाराजांचे पट्टशिष्य श्री संत जगनाडे महाराज यां हे त्यांच्यासोबत राहत असल्यामुळे व त्यांच्या ते अभंग मुखोद्गत असल्यामुळे त्यांनी ते अभंगाचं पा अत्यंत पाठ केले असल्यामुळे त्या बुडवलेल्या गाथा त्यांनी पुनश्च लिहून काढल्या आणि त्या गाथीच्या आधारे आज आपल्याला त्यांची महती किंवा त्यांनी सांगितलेला जो विचार आहे तो आज समाजाला लागू पडतो आहे आणि त्या दृष्टीने समाज मार्गक्रमण करतो आहे. अशा ज्या काळात कुठल्याही प्रकारचं शिक्षण किंवा काही नव्हतं अशा वेळेला जर आपल्या समाजातलं एक थोर व्यक्तिमत्व संत जगनाडे महाराज जर एवढे कुशाग्र बुद्धीच्या जोरावर जर एक काम करू शकतो तर आज आपल्यासारख्या आपण त्या समाजात जन्मले असल्यामुळे आपल्याला सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या कृतीनं चांगल्या प्रकारे काम करू शकतो. त्या दृष्टीनं आपण जर वाटचाल केली तर खऱ्या अर्थानं ही जयंती आपण साजरी केल्याचं सार्थक होईल, आनंद होईल. परंतु दुर्दैवानं काही वेळेस ज्या आहे कथा आपण या त्या दृष्टीनं न मार्गक्रमण करता चुकीच्या मार्गात जात असतो, हेवे दावे या दृष्टीने जर जर दूर साधलं तर खऱ्या अर्थानं आपण जयंती साजरी केल्याचा आनंद होईल. मी आपल्या समाज बांधवांना या निमित्तानं आपल्या वरणगावची जर परिस्थिती बघितली तर गेल्या सुरुवातीला नव्वद पंच्याण्णवच्या दशकामध्ये अत्यंत कठीण अशा परिस्थितीमध्ये आपला हा जो समाज होता हा अगदी मागे होता. परंतु आज आपण सर्वांनी आपल्या मेहनतीच्या जीवावर, कष्टाच्या जीवावर आपण जर पुढे येत आलो आहे तर आपण पुन्हा त्याच मार्गानं त्याच्यापेक्षा हजारो पटीनं आपण आता प्रगती करण्याची आवश्यकता आहे. आणि ते प्रगती जर करायची असेल तर आपण सर्वांनी संघटित झालं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे. हाच खरा तुझा विचार या ठिकाणी आपण करूया. आणि आज संत जगनाडे महाराज जयंतीच्या निमित्तानं आपण त्यांच्या विचाराचा वारसा पुढे चालवूया एवढीच अपेक्षा. जय हिंद, जय संताजी.
समाजाचे आराध्यदैवत संत शिरोमणी संत जगनाडे महाराज यांच्या जयंतीच्या निमित्त सर्वप्रथम मी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. सर्व समाज बांधवांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. त्यानिमित्त आज या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधव, आमचे मार्गदर्शक आदरणीय सहकार महर्षी चंद्रकांत म्हणे सर, तसेच माझे मित्र रविभाऊ सोनवणे, दीपक भाऊ मराठे व या ठिकाणी उपस्थित आमचे सर्व समाज बांधव जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. जयंती साजरी करत असताना महाराजांनी केलेलं कार्य, त्यांनी दाखवलेला मार्ग याच्यावर जर आपण चालले तर समाजाचीही प्रगती होईल, त्यासोबत आपल्या समाज बांधवांचीही प्रगती होईल, अशी मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि सर्व समाज बांधवांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि शुभेच्छावर माझे दोन शब्द समाप्त करतो.